जनता जनार्दन हे सर्वस्व आहे. हे आता कोण म्हणतं ना ईव्हीएम मशीननी असं केलं आणि तसं केलं, काय केलं नाही. आता दिल्लीला जे तिथं केजरीवाल पडले ते काय ईव्हीएम मध्ये पडले? काही चुका केल्या, दहा वर्ष लोकांनी संधी दिली आणि त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं. पडल्यानंतर आम्ही कबूल केलं ना, आम्ही लोकसभेला कमी पडलो. मला लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं कमी पडली माझ्या पत्नीला. रडत बसलो नाही, पुन्हा लोकांच्या दारात गेलो आणि त्याच लोकांनी एक लाखापेक्षा जास्त मतांनी मला निवडून दिलं. मी तसंच म्हणलो असतो, त्याला माझी बायको पडली अठ्ठेचाळीस हजारांनी, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं. मग चला देवदेव करूया, इकडं नारळ फोडूया, तिकडं नारळ फोडूया, इकडं काय करूया, तिकडं काय करूया. असं नाही, देव देखील आहे, श्रद्धा आहे. राजेश आत्ताच जाऊन केस कापून आलाय तिरुपतीला विटेकर. पण नुसतंच देवदेव केला तर निवडून येणार आहे का? नाही. श्रद्धाही ठेवा आणि लोकांचे प्रश्न सोडवा, जोड असली पाहिजे. तशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आपण आउट घटकेचं राजकारण करण्याच्या करता आलेलो नाहीये, आपण लॉंग टर्मचं राजकारण करायला आलेलो आहे.